महाराष्ट्राला दिलासा देणारी बातमी म्हणजे मान्सूनचा महाराष्ट्रात आगमन अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलंय. गोव्यात दाखल होताच मान्सून महाराष्ट्राच्या उंबरठ्यावर पोहोचलाय. हवामान विभागाच्या ताज्या माहितीनुसार आज मान्सून तळ कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, सांगली आणि मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यात काही भागात दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर आपण मान्सून संदर्भातील आत्ताची सर्वात मोठी बातमी पाहतोय. राज्यात अवघ्या काही तासातच मान्सूनचं आगमन होणार आहे. तर 10 जूनपर्यंत विदर्भाचा काही भाग वगळता बहुतांश महाराष्ट्रात मान्सूनची प्रगती होण्याचे संकेत हवामान तज्ज्ञांनी दिले. राज्यात शनिवारपासून पावसाचा जोरदार इशारा देण्यात आलाय. शनिवारपासून राज्यात मान्सून पूर्व पावसाच्या जोरदार सरी कोसळण्याची शक्यता आता वर्तवण्यात आली आहे. मुंबईसह किनारपट्टी आणि पश्चिम घाट परिसरामध्ये पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. हवामान तज्ज्ञांनी सांगितलंय की कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी. राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत दिलासा देणारीच बातमी आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.